दागिने विकून निवडणूक लढवणाऱ्या पूजा चव्हाण यांच्याशी प्रसारमाध्यमांनी संवाद साधल्यानंतर माध्यमांशी बोलताना पूजा चव्हाण म्हणाल्या, आम्ही सामान्य कुटुंबातून आलो आहोत, पण समाजासाठी काहीतरी करण्याची जिद्द आहे. निवडणूक लढवण्यासाठी माझ्या गळ्यातील सोनं विकण्याचा निर्णय घेतला, हे सांगताना त्यांना अश्रू अनावर झाले. त्यांनी समाजातील गरीब आणि सामान्य महिलांसाठी काम करण्याच्या उद्देशाने हा त्याग केल्याचं सांगितलं. निवडणुकीसाठी त्यांनी घर तारण ठेवून कर्जही घेतल्याची माहिती समोर आली आहे. पैसा, सत्ता आणि ताकदीच्या राजकारणात पूजा चव्हाण यांची ही लढाई अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. सोन्यापेक्षा माणुसकी मोठी मानणाऱ्या या महिला उमेदवाराला प्रभाग क्रमांक सहातील जनता कितपत साथ देते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
माझं नाव पूजा नवनाथ चव्हाण. मी प्रभाग क्रमांक सहामधून नगरसेवक पदासाठी उमेदवारी घेतलेली आहे. शिवसेने आज माझ्यावरती खूप जो काही विश्वास दाखवला, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवला आहे तो विश्वास पूर्ण करण्यासाठी मी माझ्या सौभाग्याचं सोनं वगैरे पण सर्व गहाणवत ठेवलेलं आहे. विक काही सोनं विकलेलं आहे आणि माझ्या आईवडिलांनी खूप कष्ट करून आमच्यासाठी काही आमच्या मुलांसाठी दागिने वगैरे घेतले होते, ते सर्व दागिने वगैरे पण मी आज विकत आहे. कारण माझ्या माझ्या एकनाथजी शिंदे साहेबांनी, लाडक्या भावांनी आमच्यासाठी जे काही केलेलं आहे तेच आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवून आम्ही पण काहीतरी लोकांसाठी करा करण्याची मनामध्ये जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी आम्ही एक सर्वसाधारण परिस्थितीतून पुढे आलेले लोक आहेत. सर्वसामान्यांची जी पण काही अडचणी आहेत ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्या सोडवण्याचा प्रयत्न करत असताना लोकांचे एवढे मोठे दुःख असताना माझे दुःख त्यांच्यासमोर काहीच नाही आहे हे मला जाणवलं. म्हणून आज मी माझं सोनं, माझं घर जे पण काही आहे ते सर्व विकून एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गावरती चालण्याची माझी पूर्ण तयारी मी करत आहे. आणि यासाठी मला माझे मिस्टर आणि माझ्या घरच्या सर्व लोकांची खूप आणि खूप खंबीरपणे साथ आहे. ते जे साथ देत आहेत त्या साथीला आणि त्यांच्या कष्टांनी घेतलेल्या काही वस्तूंची पण मी आज किंमत केली नाही, या गोष्टीचं मला खूप वाईट वाटत आहे. पण ज्या माझ्या दुःखापुढं लोकांचं दुःख कमी करताना जे पण काही मला समाधान होत आहे ते समाधान खरं सर्वात मोठं आहे. आणि या समाधानासाठी मी माझं सर्व काही पणाला लावून एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गावरती चालण्यास तयार आहे.
निवडणूक आयोगाने मर्यादा घालून दिलेली आहे, तुम्ही मोठा खर्च करत नाही या माध्यमांना.
किती तोळे सोनं होतं?
नाही, आम्ही एक सर्वसाधारण आहोत आणि लोकांचे जे पण काही दुःख आहेत ते दुःख आम्ही दूर करण्यासाठी आमचं जे काही म्हणजे मर्यादा दिलेल्या आहेत त्या मर्यादा पूर्ण करण्या इतपत पण आमची परिस्थिती नाही आहे. तर ते परिस्थितीसाठी पण आणि लोकांच्या दुःख दूर करण्यासाठी मी सर्व काही करायला तयार आहे.
किती पैसे आले तुम्हाला सोन्यातनं? काय भागून
सोन्यातून सोन्यातून आम्हाला पैसा जो पण काही येत आहे त्यातून आम्ही आमच्या पद्धतीने, आमच्या परीने जेवढं होतं तेवढं आम्ही पूर्णपणे मदत आणि लोकांसाठी काम करत आहोत.
किती आले पैसे?
किती आले म्हणजे आता ते काही मी दोन ते तीन टप्प्यामध्ये केलेलं आहे, त्यामुळे मी ते पूर्णपणे तुम्हाला सांगू शकत नाही.
नाही, ते सांग तुम्हाला ते सांगावं लागेल तुम्हाला. असं होईल ते निवडणूक आयोग तुम्हाला नोटीस.
सांगावं लागेल तसं नाही. मोगम नाही.
ओके.
आम्हाला निवडणूक आयोगाने एक आठ ते नऊ म्हणजे नऊ ते दहा लाखापर्यंत मर्यादा सांगितलेली आहे, तेवढी पण आमची परिस्थिती नाही आहे, म्हणून आम्ही एक चार चार लाख साठ हजारापर्यंतचं जे सोनं होतं ते आम्ही आज विकलेलं आहे आणि आमचे घा सोनं घर वगैरे गहाणवत ठेवून एक दोन तीन लाख रुपये असे आम्ही दहा लाखापर्यंतची आमची तयारी आम्ही केलेली आहे.
निवडणूक आयोगाची मर्यादा नऊ लाखाची आहे, तुम्ही दहा कसं खर्च करताय?
नऊ ते दहा लाखापर्यंत.